फारच दुःखद आणि भयावन आहे त्यामुळे माणसं जी रस्त्यावरून चालत आहेत ते कुठे ना कुठे आता ह्या विचारामध्ये आहेत की आम्ही जे रस्त्यावरून चालतो आमच्या जीवनाचं जे आहे ते रिस्पॉन्सिबिलिटी म्हणा किंवा जबाबदारी कोण घेणार सुरक्षित रस्त्यावर आम्ही चालू शकतो का हा ही महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी झाली त्याच्यामध्ये ही चर्चा झालेली आहे की इलेक्शन संदर्भामध्ये जी ईव्हीएम संदर्भामध्ये आमचं म्हणणं आहे त्याच्या संदर्भात संध्याकाळची मिटिंग याच्यामध्ये अभिषेक म्हणून सन्वी साहेब सुद्धा असणार आणि केजरीवालजी सुद्धा असणार आहेत की एक पटिशन केलं पाहिजे आणि सगळ्यांनी एक रुपाने बोललं पाहिजे एज एंडिया की इलेक्शनच्या बाबतीमध्ये जी आमचं ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जे आमची मोठ्या प्रमाणामध्ये आमचं म्हणणं आहे की ईव्हीएम बंद करून त्या ठिकाणी बॅलेट पेपर व इलेक्शन व्हावं आणि सगळ्यांचा संशयम वर ते संध्याकाळी चर्चा आणि येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भामध्ये आम्ही केस टाकणार आहोत त्याची मला वाटतं संध्याकाळी भेटत आदरणीशी राजचंद्र पवार साहेब यांच्याकडे आज पवार भरपूर आमदार भेटले आहेत मध्ये आणि त्यांना सगळ्यांचं म्हणणं तेच होतं की व्ही व्ही पॅट जे आहे आणि त्याच्यामध्ये आणि कॅल्क्युलेशन आणि त्या ठिकाणी तफावत आहे संध्याकाळी आम्ही जसं मगाशीच म्हणाले की आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांच्या बंगल्यावरती त्या ठिकाणी मिटिंग आहे इथे वरिष्ठ पक... विविध पक्षाचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी जे आहे ते उपस्थित राहतील आणि या विषयावर येणाऱ्या काळामध्ये आम्ही न्यायालयाचा दरवाजा मला असं वाटतं की आ... प्रियांका चतुर्वेदी त्यांच्या पक्षाच्या नेत्या नाही मला असं वाटतं की पक्षाचे नेते जे आहे ते त्या ठिकाणी निर्णय घेतील आम्ही सगळेजण जे आहोत ते मेंबर ऑफ पार्लमेंट आहोत प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअल मताबद्दल मी प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही पक्षाचे नेते भूमिका घेतील आणि मला असं वाटतं की इंडिया अलायन्समध्ये पूर्णपणे सगळं आबा अबाधित आहे राहुलजींच्या नेतृत्वाखाली आम्ही रोज सगळेजण त्या ठिकाणी आंदोलन करत असतो त्यावेळेस सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी असतात आल्यांचे सगळे लोक त्या